नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
नाही, असं केलं आपण.
सर, आज वळग येथे तुमच्या सर्व टीमकडून आरोग्य तपासणी, मोफत आरोग्य तपासणी कॅम्प संपन्न झालेला आहे. तर आजच्या या कॅम्पविषयी तुमचं थोडक्यात मनोगत सांगावं.
मी सुभाष गोविंदराव कोल्हेकर, आशा हॉस्पिटल येथे मॅनेजर म्हणून काम करतो आणि कॅम्पिंगचं पण व्यवस्था पाहतो मी. तर वळग इथं गावामध्ये, वळग येथील गावामध्ये आज जो कॅम्प अरेंज केला आहे गावकऱ्यांनी पूर्ण, त्याबद्दल आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला गावकऱ्यांतर्फे बी. गावातले सर्व प्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच असतील, गावातले सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांनी आम्हाला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि आमच्या आशा हॉस्पिटलतर्फे डॉक्टर उमेश कोळेकर सर आणि डॉक्टर नीलम कोळेकर मॅडम यांच्या हॉस्पिटलतर्फे आम्ही जे काही सेवा पुरवतो ती महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये आणि पंतप्रधान जन आरोग्य योजनेमध्ये 5 लाखापर्यंतचे विलाज आमच्या इथं वेगवेगळे डिसिजेसवरती विलाज फ्रीमध्ये केले जातात. भरपूर पेशंट आमच्या इथून बरे होऊन जात आहेत आणि जे काही गावातर्फे आम्हाला सेवा भेटली त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे, गावातील सर्व कार्यकर्त्यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो. आणि आपणही पत्रकार बंधूंनी जो सहकार्य केलं आम्हाला त्याबद्दल मी आपलासुद्धा मीडियाचा आभारी आहे. धन्यवाद.
तर सर, किती आतापर्यंत पेशंट तपासणी किती झाली?
जवळजवळ 170 पेशंट आज आपण चेकअप केलेले आहेत. यामध्ये त्यांचा आपण BP check केला आहे, त्यांचा RBS check केलेला आहे आणि त्यांना गोळ्या, औषधी वगैरे मोफतमध्ये दिलेलं आहे आपण.
पुढील तपासणीसाठी काही गेलीत का पेशंट?
पुढील तपासणीसाठी एक 8 ते 10 पेशंट समजा येतील समजा पुढील तपासणीसाठी.
Okay okay.
आणि गावकऱ्यांतर्फे आम्हाला भरपूर चांगला अशी सहकार्य भेटलेलं आहे आणि पेशंटचं सेवा हेच आमचं हॉस्पिटलचा उद्देश आहे. आमच्या इथे योजनेमध्ये 2 टाईम पेशंटला फ्रीमध्ये डबासुद्धा असतो सकाळी आणि संध्याकाळी आणि चांगल्या प्रकारे सुविधा भेटते तिथे.
आपलं नांदेड येथे?
हां, नांदेड परिमलनगर काबरा जलशुद्धीकरण केंद्राच्या बाजूला आशा हॉस्पिटल या नावाने.